देशाला फसवलं जात आहे काही लोकांकडून, काही यंत्रणांकडून, काही एजन्सीज कडून, त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कडक शब्दात हा दणका देण्याचं काम केलंय. सुप्रीम कोर्टाने छडी लागे छमछम आणि आता विद्या येई घमघम अशा पद्धतीनं आसूड उगारलेला आहे, हे विसरून चालणार नाही. देशातली सगळ्यात मोठी जी डिजिटल बँक आहे ती म्हणजे SBI. परंतु हीच बँक या देशाला लुटण्याचं काम करते की काय? जो काही कॉर्पोरेट फंड आहे, बावीस हजार देणग्या आहेत, त्या लोकांची नावं आणि देणगीची रक्कम ही प्रसिद्ध केली पाहिजे, जाहीर केली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. एकशे ऐंशी दिवसाचा अवधी मागितलाय. हसायला येतंय की जी बँक सरकारच्या म्हणजे प्रशासनाच्या अर्थात शासनाच्या अधिपत्याखाली चालते त्याच्यामध्ये सुद्धा काळे धंदे चालतायत. तुम्हाला आठवत असेल, निवडणूक इलेक्ट्रोल बॉन्ड्स प्रकरण जे आहे, जे भाजप आणि केंद्र सरकारला कदाचित महागात याच्यासाठी पडणार होतं, कारण भाजप आणि स्टेट बँकचं जे सेटलमेंट आहे ते आता जगासमोर रस्त्यावर येणार आहे, आलं असतं किंवा या, येणार आहेच लवकर. कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पार्टीला, पक्षाला ज्या ज्या लोकांनी देणगी दिली ती ती देणगी निवडणूक आयोगाला स्पष्ट सांगितलंय की तुम्ही त्या लोकांची आणि त्या देणगीदारांची आणि त्या रकमेची तुम्ही वेबसाईटवर नोंदणी केली पाहिजे. जगाला कळू द्या कोणाकडे किती पैसा आहे आणि कोण कोण कशा कशा पद्धतीनं देत आहे. पंधरा फेब्रुवारीला तो आदेश दिला, खडबडून सगळे जागे झाले. आणि आता तर सरकारच्या धोरणांचा, अर्थात केंद्र सरकार असेल किंवा भाजप असेल, यांचा कडेलोट त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की SBI न जाणीवपूर्वक, कदाचित हे सरकारनेच लपवायला सांगितलं असेल, कारण हे कुणाच्या खात्यामध्ये आलं असेल. लोक काय येडी आहेत का? लोकांना काहीच कळत नाही का? या देशाला फक्त चुनाच लावायचा आहे का? या देशामध्ये चुना लावणारीच माणसं काळा पैसा लपवतायत. SBI ज्याला ब्रँड आहे, SBI म्हणजे तुमच्या माझ्यासारखे सगळ्यांचे त्या ठिकाणी खाते, आपण खातेदार असून सुद्धा आपला पैसा एका विशिष्ट वर्गाकडे त्या ठिकाणी त्याच्या वापरासाठी ठेवलाय की काय, अशी कुजबूज आता देशामध्ये सुरू आहे.
म्हणजे जी काही कॉर्पोरेट देणगी आहे, बावीस हजार अशा देणगी आहेत ज्याच्या अख्ख्या देशाची आर्थिक उलाढाल त्या ठिकाणी जगासमोर जर आली तर धक्का बसू शकतो. म्हणून म्हटलं आर्थिकदृष्ट्या केंद्र सरकारचा किंवा भाजपच्या त्या सगळ्या घटनेचा कडेलोट होईल. त्याचं कारणच तसं आहे. ते जर नावं प्रसिद्ध केले तर कदाचित दणका बसला समजा, तर उद्या येणारे जे काही लोकसभेच्या निवडणूक आहेत त्याच्यासाठी गोळ्या गोळा केलेला फंड आणि वापरात साठी असणारा पैसा सगळ्या जगासमोर येणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, देशाला फसवलं जात आहे काही लोकांकडून, काही यंत्रणांकडून, काही एजन्सीज कडून. त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कडक शब्दात हा दणका देण्याचं काम केलंय. सुप्रीम कोर्टाने छडी लागे छमछम आणि आता विद्या येई घमघम अशा पद्धतीनं आसूड उगारलेला आहे, हे विसरून चालणार नाही. सुप्रीम कोर्टाने फक्त एसबीआय ला एवढंच सांगितलं, तुमच्याकडे बावीस हजार त्या ठिकाणी द्या, कारण लोकांना संशय म्हणून तर याचिका दाखल झाली. लोकांना लोकांना या सगळ्या फेरफारमध्ये जो काही इलेक्ट्रॉल बॉन्ड असतील, जे काही कॉर्पोरेट देणग्या आहेत, याच्यामध्ये लोकांना संशय आहे की काहीतरी काळबेरं आहे आणि हजारो करोडो लाखो कोटी, म्हणजे तुम्ही आकडा सुद्धा लिहू शकणार नाही एवढी रक्कम जर तुमचा माझा म्हणजे कशा कशा पद्धतीनं त्या ठिकाणी पैसा हा चोरांच्या खिशात जात असेल तर हे डेंजर आहे. आणि तसंही देशाला जे काही सत्तावीस अठ्ठावीस लोकांनी त्या मोदीपासून, ते नीरव मोदी, ललित मोदी वगैरे ह्या लोकांपासून, नाही तर तुम्हाला परत संशय वाटायचा, त्या लोकांपासून जे काही चुना लावलाय देशाला, सगळी पळून गेलीत परदेशात. कोणी पाठवलं, कोण आहे ह्यांचा सपोर्टर? कोणीच नसणार. मी जे नाव घेतलंय त्यांच्यापैकीच कोणी असेल. तसंच ह्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं बावीस हजार लोक म्हणजे तुमच्याकडे नोंदी आहेत ना, त्यांची नावं आणि ते देणगीची रक्कम जाहीर करा. एसबीआय ला लाज वाटली पाहिजे. एकशे ऐंशी दिवसाची त्या ठिकाणी मुदत मागितली, याचा अर्थ हे सगळं हास्यास्पद आहे. कारण जी बँक डिजिटल बँक म्हणून ओळखली जाते आणि ज्या बँकेचा संपूर्ण व्यवहार एका क्लिकवर त्यांच्या सगळ्या यंत्रणेला माहिती असतो, लक्षात आहे, दिसतो, त्यांना एकशे ऐंशी दिवस लागतात कशाला? सगळं हसण्यासारखं आहे, हास्यास्पद आहे सगळं.
पण हा इथल्या अर्थव्यवस्थेला त्या ठिकाणी जाग येणारा सुद्धा आहे. कुठल्याही अर्थतज्ञाला विचारा, केंद्र सरकार अडचणीत येऊ शकतं. या एसबीआयच्या घोटाळ्यामध्ये भाजप आणि केंद्र सरकार याचे डायरेक्ट लागेबांधे असू शकतात असं अर्थतज्ञाचं मत आहे आणि ते आता समोर येऊन बोलतील सुद्धा. सुप्रीम कोर्ट म्हणलं चालणार नाही, तुम्हाला तात्काळ माहिती द्यावी लागेल. तेच झालं ना अगोदर सुद्धा. ज्या ज्या पक्षाला देणग्या त्या ठिकाणी सगळ्या देणगीदारांचे नाव सायलेंटला, अदानीने देऊ द्या, अंबानीने देऊ द्या, नावच जाहीर नाही, हजारो कोटीचे मालक झाले. मग सत्तेवर आले, आता तिसऱ्यांदा पैसा खर्च करायचा आहे ना, मग तो गोळा करूनच खर्च करावा लागेल. साधी ग्रामपंचायत असू द्या, नगरसेवक असू द्या, कुठलीही निवडणूक, पैसा शिवाय होतं का साहेब काही? लोक शेतीबाडी घरदार विकून राजकारण करतात आणि हे करोडोचा माल घशात घालण्याचं काम करतात. हे देशासमोर आलं पाहिजे आणि हे आणण्याचं काम मान्य सर्वोच्च न्यायालयाने केलं. खरं तर त्या सर्वोच्च न्यायालयाचे धन्यवाद मानले पाहिजेत. या देशासमोर जे जे काही चाललंय, जे जे काही आर्थिक लूट केली जाते ती लोकांसमोर ऑनलाईन का असेना लोकांच्या नजरेला आली पाहिजे, अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू आहे. बरं, कुठल्या एका पक्षाची ही सगळी चर्चा आहे का? नाही, सगळ्या पक्षांची सगळी देणगी जाहीर होणार आणि त्याच्यामध्ये एक नंबरला कोण आहे? ज्यांच्या तिजोरीमध्ये हजारो कोटी लाख रुपये त्या ठिकाणी पडू नयेत त्याचं नाव सत्ताधारी पक्ष आहे. हे मी म्हणायची गरज नाही, कुणी पण सांगेल. पण एक गोष्ट लक्षात आली की ह्या सगळ्या आर्थिक घोटाळ्याचे फक्त विरोधी पक्षातच त्या ठिकाणी घोटाळेबाज आहेत अशातला काय भाग नाही. जे दुसऱ्यावर आरोप करत असतात ते सुद्धा अंधारात उभं राहून दुसऱ्याला बोलत असतात, हे आता स्पष्ट झालेलं आहे. दुसऱ्याला फक्त टीका करायची, दुकानदारी चालवायची आणि आपण मात्र कळपाच्या मध्ये कोणाला आपण दिसत नाही असं चालायचं, असे जर असेल तर असाच भांडाफोड होणार आहे. बघू काय होतंय ते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सुप्रीम कोर्टाचे धन्यवाद.